नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून कर्जमाफीचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, खरंच शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार का? 2 लाखापर्यंत, 1.5 लाखापर्यंत शेतकरी बांधवांचं खरंच कर्जमाफ होणार का? त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सध्या शेतकरी कर्जमाफीचा विषय मोठ्या प्रमाणात गाजत आहे. खरंच शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार का? त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे सध्या तेलंगणा सरकार व झारखंड सरकार, तर तेलंगणा सरकारने, तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, तर त्या काँग्रेसच्या सरकारने ते तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांचं 2 लाखापर्यंत कर्ज माफ केलेलं आहे. तर त्याचा फायदा 40,000 शेतकरी बांधवांना होणार आहे. तर 31,000 कोटी रुपयाची कर्जमाफी तेलंगणा सरकारनं केलेली आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर झारखंड सरकारसुद्धा शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या दोन राज्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारसुद्धा मोठा निर्णय घेऊ शकतं का? शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू शकतं का? तर सध्या तर महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून कोणत्याही कर्जमाफीविषयी हालचाली सध्या सुरू नाहीत. तर शेतकरी बांधवांनो, 2017चा विचार केला तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली होती. त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना झालं होतं. त्या योजनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 68% शेतकरी बांधवांचा या कर्जमाफीमध्ये फायदा झाला होता. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर विचार केला तर 2019मध्ये सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार आलं. त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यांच्या माध्यमातून 2 लाखापर्यंत शेतकरी बांधवांचं कर्ज माफ करण्यात आलं. तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवली, त्या योजनेअंतर्गत 2 लाखापर्यंत कर्ज माफ झालं. तर शेतकरी बांधवांनो, ज्या दोन्ही योजनेमधून ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही, असे 7,000 कोटी रुपयाची कर्जमाफी ही पुन्हा एकदा नव्याने करण्याचं भाग करावं लागणार आहे. कारण की 2017 आणि 2019मध्ये ज्या शेतकरी बांधवांचं कर्ज माफ झालं नव्हतं, तर त्यानंतरचा विचार केला तर पुन्हा एकदा सरकार बदललं.
सॉरी, पुन्हा एकदा सरकार बदललं, त्यानंतर एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तर त्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये एक मोठी घोषणा केली की 7,000 कोटीची आम्ही कर्जमाफी करू. तर त्यांनी एक सांगितलं की ज्या या दोन योजनेमधून जे शेतकरी कर्जमाफीचे वंचित राहिले त्या शेतकरी बांधवांचं कर्ज माफ करू.